आज आपण या व्हिडिओमध्ये दोन आनंदाच्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. सरकारने आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यामध्ये दोन मोठ्या घोषणा केल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्याच्या विधिमंडळ पावसाळी अधिवेशनाला काल गुरुवारी सत्तावीस जून पासून सुरुवात झाली असून आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात श्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची मोठी घोषणा केली. याशिवाय सरकारने या अर्थसंकल्पात शेतकरी, महिला व तरुण वर्गांसाठी देखील मोठ्या घोषणा केल्या आहेत. दिलासादायक व आनंदाची बातमी म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेनुसार महिलांना आता एका वर्षात तीन गॅस सिलेंडर मोफत म्हणजे फ्रीमध्ये मिळणार आहेत. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास बावन्न लाख पात्र कुटुंबियांना मिळणार असल्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले. मुली व महिलांसाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे सरकारकडून आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची देखील घोषणा करण्यात आली आहे. या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा म्हणजे दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये म्हणजे पंधराशे रुपये राज्य सरकारकडून दिले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.